No rewind, enjoy your moment as it comes. या अकॅडमीमधून आम्ही खूप काही घेऊन चाललो. ज्ञानाबरोबर खूप काही आठवणी आहेत. शिक्षक, आपल्या लाडक्या मैत्रिणी व येथील शिक्षकांची एक वेगळी शैली आहे. आपले कदम सर फिजिक्ससारखा हार्ड सब्जेक्ट कधी न ऐकलेल्या एक्झाम्पलनी खूप चांगल्या प्रकारे पटवून द्यायचे. आणि आपले राठोड सर म्हणजेच chemistry king. Sir, this poem is for you. This poem is dedicated to someone special who is popular among a student and a wish for their better future. The position of hydrogen is not fixed in periodic table. The position of hydrogen is not fixed in periodic table, but Rathod sir, you are converted from excited state to stable, excited state to stable. Oxidation means loss of electron. Oxidation means loss of electron. Sir, you made a organic chemistry too much strong, too much strong. In Charles law, volume is directly proportional to temperature, and Rathod sir is so sweet by nature, so sweet by nature. In chemistry, some gases are ideal in nature. In chemistry, some gases are ideal in nature, but you are the role model for all future. You are the role model for all future, sir. Gases are measured in mole. Gases are measured in mole. You are oxygen for Dnyansadhana Academy's soul, Dnyansadhana Academy's soul. आणि अब बारी आती है उनकी जिनकी बायोलॉजी है जान. अब बारी आती है उनकी जिनकी बायोलॉजी है जान, और क्लासेस इनका है झोन, और क्लासेस इनका है झोन. हमारे ज्ञान साधना अकेडमी के देलमड़े सर है बैकबोन, देलमड़े सर है बैकबोन. हमारे प्यारे देलमड़े सर जब पढ़ाना स्टार्ट कर दे, हमारे प्यारे देलमड़े सर जब पढ़ाना स्टार्ट कर दे तो वक्त वक्त की नहीं होती उनको फिक्र. पढ़ाना स्टार्ट कर दे तो उनको वक्त की नहीं होती फिक्र. जब जब हमें सक्सेस मिले सर, आपका ही हो जिक्र, सर आपका ही हो जिक्र. मॅथचे सर म्हणजे आमचे गाडे सर. फक्त त्यांनी मॅथ नाही शिकवलं तर आयुष्याचं मॅथ त्यांनी कसं कसं निर्माण करायचं हे सुद्धा शिकवलं. कारण मॅथच्या एका प्रॉब्लेममध्ये एक जरी स्टेप चुकली तरी पूर्ण प्रॉब्लेम चुकतो. तसंच आयुष्यात एक निर्णय चुकला की पूर्ण आयुष्य विस्कटून जातं, हे त्यांच्या गणितातून आम्हाला कळून आलं. व आपल्या ज्ञानसाधना अकॅडमीचे आधारस्तंभ म्हणजेच प्राध्यापक कल्याणकर sir, Kalyankar madam, Barse sir, Khule sir, Mehetre sir, आपल्या सपोर्टबद्दल खूप खूप धन्यवाद व आपला सपोर्ट नेहमीच मला राहील अशी मी आशा करते. व शेवटी एवढंच बोलते की शब्दांनी ज्ञान वाढवणारे, जगण्यातून जीवन घडवणारे, सत्याचा मार्ग दाखवणारे, प्रामाणिकपणाची शिकवण देणारे, आयुष्यभराला पुरेल अशी ज्ञानी शिदोरी देणारे, ते म्हणजे आमचा ज्ञानसाधना परिवार. Thank you.